नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालेलो आहे राजवाड्यावरती. अ, प्रतीक्षा आणि ऐश्वर्यांना थोडंसं अ, सामान घ्यायचं होतं, सो आम्ही निघालो आहे. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. आणि स्टार्टिंगच प्रतीक्षाने चुकीची केली. आम्हाला हे कुठल्या रस्त्याने घेऊन जाते माहिती नाही आहे, तरी आम्ही चाललोय तिच्यासोबत. प्रतीक्षा, रस्ता माहिती आहे ना तुला? काय माहिती कोणता रस्ता आहे आणि घेऊन चाललोय. जर चुकीच्या रस्त्यावर गेलो तर हिला आम्ही फोडणार आहे. तर आम्ही बरोबर रस्त्याने आलेलो आहे आता. आ- प्रतीक्षाने जो पण काय रस्ता सांगितला तो सगळा राईट होता. निघालोय आता. ये आता मेन रस्त्याला लागू आम्ही. प्रतीक्षा आहे ती अजून फोनवरतीच लागलेली आहे. कुठे पण जावा, तिचा फोन कधी संपतच नाही.
तर आता आम्ही पोचलेलो आहे राजवाड्यावरती. तिथे हे शॉप आहे, म्हणजे गाद्यांचं शॉप आहे. ह्या दोघींना गाद्या घ्यायच्या होत्या. सो आम्ही बघतोय, गादी सिलेक्ट करतोय. तर आता शॉपिंग वगैरे करून झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहे पेट शॉपमध्ये, कारण की मी एक नवीन पेट घेणार आहे. मला ॲक्च्युली पेट्स खूप आवडतात. सो तो काय पेट असेल गेस करा तुम्ही. तर यार मी घेत आहे टर्टल. मला ॲक्च्युली टर्टल्स खूप दिवसांपासून घ्यायची इच्छा होती. हा इतका क्यूट होता की तो मी घेतला. खूप छान होता तो. तर आता सगळी शॉपिंग वगैरे झालेली आहे. सो आम्ही जाताना रिक्षा केली, कारण की आमच्याकडे गादी वगैरे भरपूर सामान होतं. सो या आता आम्ही निघालो आहे घरी.
तर आता पोचलेली आहे मी घरी आणि आता नवीन मेंबर ॲड झालेला आहे आमच्याकडे. Here is it. त्याचं नाव आहे टोटो. नवीन, मला खूप आवडतात असे कासव वगैरे पाळण्याला. तो मग तर मी आणला आहे त्याला आणि आता बघू घरी नेणार आहे घरी ठेवण्यासाठी. तात्पुरता मी अजून घरी जा जाईपर्यंत माझ्याजवळ ठेवणार आहे. So yeah, I am so happy.
तर आम्ही त्याला ट टपमध्ये असं ठेवलेलं आहे आणि आम्ही ह्याचं नाव टोटो ठेवलेलं आहे. नाव आवडलं असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इथे थोडंसं आम्ही त्याच्यासोबत खेळत होतो, खूप मजा आली.
त्यानंतर थोडं फ्रेश वगैरे झाले आणि इथे स्वामींची पूजा केली. आणि आता रेडी होऊन मी निघालेली आहे ट्युशनला. सो आता ट्युशन घ्यायचं आहे. आता वाजलेले आहे सहा. ट्युशन वगैरे झालं, त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आली मी घरी. घरी आल्यानंतर आम्ही खेळत होतो इथे लुडो. मी, ऐश्वर्या आणि प्रतीक्षा लुडो खेळत होतो आणि मी जिंकले आणि प्रतीक्षा आणि ऐश्वर्या हारले होते. तर त्यानंतर इथे आमचा शॅडो गेम चालू होता. आम्ही शॅडो खेळत होतो, वेगवेगळे शॅडो बनवून. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. आणि शुभरात्री, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. बाय.